नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील बऊर ग्रामपंचायत हद्दीतील बऊर ब्राह्मणवाडी या परिसरामध्ये 976 एकर जमिनीचं परस्पर शेतकऱ्याला कुठलीही माहिती न देता जे काही खरेदी करण्याचा डाव उधळण्यात आला, या संदर्भात ग्रामस्थांनी कामशेत पोलीस स्टेशनवर धाव घेतली होती. यामध्ये त्याच गावातील जे व्यक्ती आहेत त्यांना एजंट म्हणून दर्शवण्यात आलं आणि त्यांच्यामुळे हे झाल्याचं बोललं जातंय. तर या ठिकाणी जे माजी सरपंच आहेत बाळासाहेब भैरू मोहोळ, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय काय नेमका प्रकरण काय आहे की 976 एकर जमीन आहे शेतकऱ्याची, कुठलीही परवानगी न घेता विक्री करण्याचा डाव उधळण्याचं बोललं जाते आणि तुमच्या गावातील जे चौघ एजंट आहेत यांना टार्गेट केलं जातं, काय सांगाल?
माझं नाव बाळासाहेब मोहोळ, मी बौरमधलाच रहिवासी आणि बौरमध्ये एकंदरीत चांगलं सामाजिक कार्य करत असताना 1906-7च्या वेळेला MIDCचे शिक्के बौरमध्ये पडले आणि 6-7पासनं बौर 2006-7ला आणि त्याच्यानंतर तिथले व्यवहार बऱ्यापैकी थांबले. थांबल्यानंतर लोकांना दीर्घ मुदतीचे कर्ज वगैरे त्या शेतकऱ्यांना घेता येत नव्हतं त्या जमिनीवरती. त्यावेळेला आम्ही काही शेतकऱ्यांनी तिथं हे करून शनी की बाबा तिथं एक कंपनी आली आता समजा एक वर्षापूर्वी आणि ती बोलली की आम्हाला जर इथलं क्षेत्र तुम्ही जर ज्या शेतकऱ्यांना द्यायची, ज्याच्या घरामध्ये लहान मुलीबाळी आहेत, ज्यांचे लग्न यावाला आल्यात, अशांचे जे काही छोटे मोठे कार्य करायसाठी ज्यांना कुणाला जमीन काढायची अशा लोकांशी तुम्ही जर हे करून जर त्या जमिनी आम्हाला जर दिल्या तर इथं आम्हाला काहीतरी लहान मोठा उद्योग व्यवसाय आणता येईल, म्हणून तुम्ही आम्हाला इथं मदत करा. मग सुरुवातीच्या काळात आम्ही गावातील प्रमुख माणसं, त्याच्यामध्ये मी होतो, मारुती वाळुंज होते, दशरथ टोंबरे होते, आम्ही एकत्र बसलो आणि म्हटलं या कंपनीला आपण क्षेत्र जमा करून देऊया. असं म्हणल्यानंतर पण बऱ्याच दिवस मधल्या काळात ती कंपनीची एक 4-6 महिने आलीच नाही. 6 महिन्यानंतर पुन्हा कंपनीचे जे दिनेश मिश्रा सर म्हणून शनी एक होते, त्यांनी ते पुन्हा आले, म्हणले ठीक आहे बाबा, माझ्याकडनं मधल्या काळात मी आलो नाही, काय काम झालं नाही, पण परत तुम्ही चालू करता का? हा म्हणलं मग जर कधी व्यवस्थित व्यवहार जर करून शनी आमच्या शेतकऱ्यांचं जर व्यवस्थित हे करून देत असेल तर आपण ते पुन्हा काम चालू करूया. आणि अशा ह्याच्यामध्ये आम्ही सुरुवातीला त्यांनी सांगितलं एक 4-5 गट आम्हाला सांगितले होते, ह्या 4-5 गटाचं जर क्षेत्र होत असेल तर तुम्ही ते आम्हाला करून द्या. आणि त्या 4 शेतकऱ्यांचे त्यांनी आम्हाला चेक बनवून दिले होते. 4 शेतकऱ्यांचे चेक बनवून दिल्यानंतर त्यातले काय झालं, एक शेतकऱ्यांनी तो चेक घेतला, एक शेतकऱ्यांना गरज होती त्यांनी तो चेक घेतला, पण बाकीचे म्हणले बाबा आता आम्ही डेव्हलपमेंट करतोय, हे करतोय, आम्हाला काही आमची जमीन द्यायची नाही. त्यांच्यातल्या काही मुलं बिलं जर द्यायची म्हणली होती तर त्यांच्या घरातल्या जे वडीलधारी माणसं ती म्हणली सध्या तरी आमची काय आवश्यकता नाही द्यायची, त्याच्यामुळे आम्हाला काही जमीन द्यायची नाही. आणि हे आमचे जेव्हा लक्षात आलं तेव्हा आम्हाला जे 3 चेक त्यांनी दिले होते ते आम्ही त्या कंपनीला पुन्हा परत पाठवले. दरम्यानच्या काळात काय झालं, त्या कंपनीचे वकील अनिल पाटील म्हणून शनी आहेत, त्या अनिल पाटलांनी हे सगळं चालू असतानाच एक पेपरला नोटीस जाहिरात दिली आणि त्या जाहिरातीमध्ये जवळजवळ 63 गट आणि 63 गटाचं क्षेत्र काहीतरी 976 एकर ते होतंय, असं क्षेत्राचं पेपर नोटीस करून शनी सकाळ का पुढा प्रभातला पाठवलं. आणि ते प्रभातला आल्यानंतर मला काही सहकारी म्हणले अशी अशी एक पेपरला जाहिरात आली. मग आम्ही त्या अनिल पाटलांना फोन केला, तुम्ही दिली का? हा म्हणले आपणच दिली. म्हणलं मग ह्या लोकांची जाहिरात तुम्ही दिली, याचं तुम्ही काय घेतले का त्या शेतकऱ्यांकडनं, काय त्याचं काय केलंय का सहमती वगैरे? तर त्याची म्हणले हा सहमती वगैरे नाही काय केली. मग मला अशी जाहिरात देता येणार नाही शेतकऱ्यांची, तुम्हाला ती जाहिरात नजर चुकीने दिली असं म्हणून शनी ती तुरंत तुम्ही मागं घ्या. आणि त्यांनी बी मला सांगितलं की नाही ती जाहिरात आम्ही मागं घेऊन शेण टाकतो असं सांगितलं. त्यानंतर जवळजवळ 15 दिवस गेले, पण 15 दिवसात यांनी काही जाहिरात मागे गेली नाही. शेतकऱ्यांमध्येच हे चालू झाली कुजबूज की बाबा हे काय चाललंय. मग शेतकरी इकडे तिकडे शोधायला लागले, कोण अनिल पाटील आहेत, काय आहेत, कशाला ही जाहिरात दिली. अनिल पाटलांना शोधायला शेतकऱ्यांचे 15 दिवस गेले. त्याच्यानंतर अनिल पाटील कोण आहे शेतकऱ्यांना कळाल्यानंतर पुन्हा मग पोलीस स्टेशनला आले. त्यावेळेला आम्ही सुद्धा आमच्या बिन त्याच्यात कुठेतरी एक बोट येत होतं की हे त्याच्यात आहेत का काय. मग आमच्या बिन पोलीस स्टेशनला जबानी घेतल्या गावातले शेतकरी आणि आम्ही गावातली प्रमुख मंडळी आमच्यामध्ये तिथं चर्चा आली. तिथं सांगितलं, तिथं आम्ही लय स्पष्ट शब्द सांगितलं, अनिल पाटील साहेब तुम्ही ही चूक केली, ही जाहिरात तुम्ही द्यायला नको होती, ही दिली आणि तुम्ही मागं घेतली नाही, हे सर्व ग्रामस्थांच्या समोर सांगितलं. आम्ही ह्याच मताची माणसं आहेत की आमच्या गावातल्या एकही शेतकऱ्याची फसवणूक होता कामा नाही. ते जे म्हणतात आम्हाला एजंट एजंट एजंट, पण आम्ही बौर गावामधली आतापर्यंत एक गुंठा ही जागा कुणाची विकलेली नाही. किती एक गुंठा बी जागा विकलेली नाही. आता हा व्यवहार जर झाला असता तर त्यात पारदर्शकता होती. हे जे 900 950 एकर हे जे शेतकऱ्यांना फसवलं जातंय, अनिल पाटलांच्या थोडं त्यांना वाटलं की आपण याच्यामध्ये कुठेतरी अडचणीत येतोय, त्यांनी शेतकऱ्यांना पटवलं. तो शेतकऱ्यांच्या सारखं बोलायला लागले अनिल पाटील, ते म्हणायला लागले चांगलं नशीब तुमचं, तुमच्या जमिनी मी वाचवल्या. अहो तुम्ही कशा जमिनी वाचू शकता, कुणाची पेपर नोटीस देऊ शकता आणि त्यांच्या जमिनी तुम्ही नावावर थोडी कुणाच्या करू शकता. अशा पेपर नोटीस देऊन जमीन नावावर कुणाच्या होत नाही. आम्ही शेतकऱ्यांना आम्हाला जो शेतकरी विचारेन त्याला आम्ही आमच्या परीने आधार देतोय की बाबा हे जे चाललंय हे सगळं चुकीचं आहे, हे कुठेतरी वैयक्तिक कुठल्या तरी दोषापोटी हे सगळं करतात हे, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि ज्या शेतकऱ्यांवरती असं कुठं अन्यायाची बाजू होती, आम्ही हाडाचे शेतकरी आहे, आम्ही त्या शेतकऱ्यांना विनंती करतो, आम्ही तुमच्या बरोबर आहे, तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत कुठेही अडचणीत येतील असं कृत्य आम्ही तर करणार नाही आणि आम्ही कुणाकडून तुमची फसवणूक होऊन देणार नाही. आमच्या विश्वास ठेवा. आणि तुम्हाला जे लोक कोण फसून शनी काम शेटला या लय महत्वाचं काम आहे, हे आपल्या जमिनी गेल्या आल्या म्हणतात, हे अशा बिन भूलतापांना कोणाच्या बळी पडू नका. हे जे थोडेफार कुठलं जर गावचं ग्रामपंचायतीचं राजकारण चाललं असेल तर त्या राजकारणाला कोणी भीक घालू नका. आणि जी सत्य माहिती आहे ती सत्य माहिती समोर या समोर सगळ्यांनी घ्या. पोलीस स्टेशनला त्याच्यावर आम्ही जबाब दिलेले आहेत सगळ्यांनी, ज्याच्यात जे काय सत्य आहे ते.
हेच याच्यामधलं सगळं माहिती आहे.
तर त्यावर मारुती वाळुंजने सांगितलं की तुमच्यावर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा आमरण उपोषण केलं जाईल, त्यावर काय सांगा?
नाही, आता त्यांनी काय सांगितलं तर त्यांचं त्यांच्यापाशी त्यांनी जर सांगितलं कारवाई झाली पाहिजे आणि त्यांनी जर आमच्यावर जर डायरेक्टच जर ॲलिगेशन करतात, आमच्यासारखा म्हणतो त्यांनी आता हे बी बोलतात त्यांनी 50, 60, 70 लाख रुपये आणले, पण आम्ही त्याच्यातला एक नया पैसा आणलेला नाही, ना चेकनी ना ब्लॅक, कसलंच कुणी बिन आमच्या काय पुरावे द्यावा, आम्ही त्या सगळ्या गोष्टीला अगदी पात्र होऊ याला. जर आम्ही ते आणलंच नाही तर ते आमच्यावर आरोप करतात. हे सगळं होतंय. आता मारुती वाळूंचा विषय आता काय बोलायचं त्याच्यावरती. आमच्या गावातली लोक चांगली शांत आहेत. RTIच्या ह्याच्या खाली खूप लोकांनी त्याच्या माहित्या काढल्यात. त्यांनीच दोन गटांचं जवळजवळ 3 एकर क्षेत्र 110 115चं खोटे हे वारस उभे करून शनी त्याची विक्री केली. तो तर खरोखरच गैरव्यवहार झालेला आहे. त्या लोकांच्या मनामध्ये खतखत करतात. खूप तालुक्यातली माणसं आहे की ती त्याच्यावरती चौकशी लावा, चौकशी लावा, पण गावातली जर शांतता चालली तर ते शांतता चाललं पाहिजे ह्या मत आपण आहे. पण आता जर कधी जर ते आम्हाला जर आम्ही एक रुपयाचं करप्शन न करता आम्हाला जर आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करतात, आम्हाला बदनाम करतात, आम्ही गावातला कुणी सांगा अर्धा गुंठा विकला असेल तर आम्हाला जर ते बदनाम करत असतील तर मग आम्हाला सुद्धा त्या लोकांच्या बरोबर आम्ही सगळे ग्रामस्थ शेतकरी त्याच्या मागे लागून चौकशा करू, पोलीस स्टेशनमध्ये करू, कोर्टात करू, जिकडे कुठे जायला लागेल तिकडे आम्ही बी जाऊ त्यांच्या विरोधामध्ये.
MU जो आहे त्यामध्ये तुमचं नाव आहे पण खाली सही नाहीये, काय भानगड आहे?
आता तो MU वगैरे काय मुंबईमध्ये झाला, तिकून ते वकील जेव्हा त्यांच्याबरोबर झाला त्या वकिलांनी ते दिलं, पण त्याच्यातली हीच सत्य माहिती आहे, तो MU खोटा आहे. त्या MU वरती कुठेही माझी सही नाही. त्यांनी हे MU बनवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला त्यांना आम्ही तेच सांगितले की जो शेतकऱ्याला गरज आहे, ज्याच्या मुलीबाळी लग्नाला आहे, ज्याला द्यायची तोच शेतकरी ती जमीन देईन. दुसऱ्या शेतकऱ्याला आपण कुणाला आग्रह करू शकत नाही ना आम्ही कुणाच्या घरात जाऊन तुमची जमीन आम्हाला द्या असं कुणाला बोललेलं नाही.
काय सांगाल तुमच्यावर जे आरोप करण्यात आले बबन अर्जुन ठोंबरे यांनी, काय सांगाल?
आज तुमच्या मी भरत दाभाडे माजी चेअरमन, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मला जी माहिती मिळाली, बबन अर्जुन ठोंबरे यांनी सांगितलं की ह्या गावातील यांना एजंटला कठोर कारवाई झाली पाहिजे. बबन अर्जुन ठोंबरे हा माझा सहकारी, पण मधल्या दरम्यानच्या काळात बबन अर्जुन ठोंबरे याच्या मुलाने बँकेचा फ्रॉड केला. त्याचा मुलगा जेलमध्ये, येरवडा जेलमध्ये जाऊन आला. त्याला मधल्या काळात आम्ही मदत केली नाही आणि त्याच्या विरोधात गेलो नाही, फक्त तेल ओतण्याचं काम केलं. बबन अर्जुन ठोंबरेचं सगळं हे खोटे आरोप आहे आणि आम्ही याला भीक घालत नाही.
काय सांगाल?
आमच्या विलास वाळुंजकर हा आमच्यावर आरोप करतो, एजंट आहे आम्ही. आम्ही आतापर्यंत काय एजंटपणा केला आहे, कुठं आमच्या हाताने व्यवहार झाले ते सांगावा. आणि त्यांनी वकिलासंघ, मुंबईच्या वकिलासंघ तिथं भांडावा, त्यांच्यावर अजिबात गुन्हा दाखल केला आहे का? आतापर्यंत त्यांनी त्यांच्या संघ मिटिंगही चाले, आतापर्यंत त्यांच्या संघ कुठं पोलीस चौकीला त्यांच्यावर गुन्हा दाखल केला नाही, काय नाही. आम्ही बोरवाडीतले एजंट आहे, एजंट आम्ही आतापर्यंत कुणाचा व्यवहार केला आहे, कुणाला लोकांना गरिबांना फसवले? आतापर्यंत आमच्या हाताने काही असा व्यवहार असा चुकीचा झाला नाही. आणि आणि हा आम्हाला थोडंसं हळूहळू बदनाम करण्याचं काम करतायत ते.
बदनामी करण्याचं काम.
काय नाव तुमचं, काय सांगाल?
पोपट वंशकर, माजी सरपंच बौर. जे लोकांनी हे जे आरोप पोलीस चौकीला जे केलेले आहेत, ह्यांनीच निमा गाव विकून केला आहे साहेब. वाघमारे साहेब, आजपर्यंत यांनी निमा गाव विकून खायला आहेत. गेले अनेक दिवस झाले बौरला MIDC आहे आणि अनेक खोटे व्यवहार ह्या लोकांनी केलेले आहे. गावाची ग्रामपंचायत इलेक्शन आमच्या जवळ आले, यांच्या पायाचे खाली जमीन हललेली आहे. आम्ही आमचा पॅनेल लावलेला आहे. त्या संदर्भात यांचं सगळं राजकारण चालू आहे. माझे याच्यामध्ये दोन गट स्वतःचे आहेत, पण मी कंप्लेंट केली नाही ना की मी माझी जमीन निस्ती पेपर नोटीस केली मनुष्याने विकल्या गेलेली नाहीये ना. मी कुठला चेक घेतला नाही, काय नाही. ज्या लोकांचे 4 चेक होते ह्या लोकांनी त्यांचे परत दिले असं यांचंही म्हणणे आहे. मग तुम्ही खोटे आरोप करून गावाला काय वेडीच धरता? विनाकारण खोटे आरोप करून शनी लोकांनी गावास वेडी धरले, याचं कारण काय? गावाला चुकीच्या माहित्या देऊन शनी गावाची दिशाभूल करू नका असं माझं स्पष्टपणे मत आहे यांना. आणि सरळ सरळ तुम्ही गावाला बैठक लावा ना, गाव चावडी बैठक घ्या, गावात घ्या बरोबर मंदिरामध्ये. हे सगळं खोटं केलेलं आहे आणि सगळा खोटा निर्णय हा चुकीचा आहे.
काय नाव, काय सांगाल?
माझं नाव संजय टोंबरे, माझा भाऊ दशरथ टोंबरे. ह्याच्यावरती खोटे आरोप करण्याचा नाही का गावकऱ्यांचा विषय, किंवा त्यांनी दाखवून द्यावा की कुठं जमीन त्यांनी विकली आणि त्या सह्या कुठं आहे, हे मला मला सांगायचं आहे की त्यांनी किती पैसे आले माझ्या भावानी. खोटे आरोप कशाला करता तुम्ही? समोरून चौकशी करा ना कुठं तुम्ही, नाही का? कशाला निष्कारण काहीतरी एका आरोप करता.
बौर ग्रामस्थ या ठिकाणी ज्यांना एजंट आणि ज्यांनी हा 976 एकर जमिनीचं जे परस्पर खरेदी करण्याचा डाव जे आहे या संदर्भात हे यांची बाजू आहे. तर कामशेत पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आल्याचं जे अगोदर सांगितलं होतं त्या बाबतीमध्ये जे काही वास्तव आहे या संदर्भात गावामध्ये बसून काय नेमकं झालं यावर चर्चा करण्यासाठी त्यांनी आव्हान केलेलं आहे. तर खरंच मावळ तालुका म्हणजे मुंबई आणि पुणे शहराच्या मध्यवर्ती असलेला एक सोन्याचा तुकडा आहे. यात इथं जमिनीला सोन्याचे भाव आहेत, पण आपली जमीन कुणी विकतंय का, का आपल्या जमिनीवर काही लिटिगेशन आहे का? तर मावळातील सतर्क शेतकऱ्यांनी दर 15 दिवसाला महिन्याला आपला सातबारा चेक केला पाहिजे, कारण जमीन आहे तर मावळकर आहे, ही आज परिस्थिती आहे. आणि जरी ज्यांना एजंट म्हणून सांगितलं असेल तर त्यांनी त्यांची बाजू सांगितलेली आहे. 2006-7ला बौर हद्दीमध्ये MIDC आली, पण त्या MIDCचा अद्याप कुठलं डेव्हलप नसल्यामुळं तिथल्या परिसरातील नागरिकांच्या आर्थिक परिस्थितीमुळं मुलीचं लग्न असन, मुलाचं लग्न असन, शिक्षण असन किंवा कर्जबाजारीपणा असन, यामधनं गरज म्हणून जे काही विकण्यासाठी जे धनिक मुंबईचे यांच्याकडे आल्यानंतर ह्यांनी मदत केली, पण 976 एकर जमीन खरेदी करून देण्याचा यामध्ये असं काही नाही. आणि ज्या वकिलांनी जी नोटीस दिलेली आहे त्यावर शुद्धीपत्रक देऊन ही नोटीस जी आहे ते अनावधानानं असं केलं पाहिजे, यासाठी शेतकऱ्याच्या बाजूनी या ठिकाणी उभे राहिलेले हे बऊरचे ग्रामस्थ आहेत. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.